श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, खूप तुम्हाला यूट्यूबवर माहिती मिळाली असेल की अशा चुकूनही काही अशा व्यक्ती आहेत की त्यांच्या चुकूनही पाया पडू नये आणि कोणत्या व्यक्तीच्या पाया पडावं. आपण आपल्या आदरणीय जे आपले गुरु आहेत, जे आपले आई वडील आहेत, त्यांचा आपण आशीर्वाद घेत असतो. कुठल्याही मोठ्या आणि शुभ कार्याला जाताना आपण आपल्या आदरणीय व्यक्तीकडून पाया पडून त्यांच्या पायाला स्पर्श करून आपण आशीर्वाद घेत असतो. असं म्हणतात की आपले आई वडील आणि आदरणीय व्यक्तीच्या पाया पडल्यावर आपले कुठलेही संकट असतील तर ते दूर होतात, आशीर्वाद प्राप्त होतो आहे, धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्ती होत असते, त्यांच्या आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपण कारण त्यांच्या पायावर नतमस्तक होत असतो. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. शास्त्रानुसार ही माहिती आहे. मी ही शास्त्रानुसार खूप महत्त्वाची माहिती मी माहिती घेतलेली आहे आणि शास्त्रानुसार तुम्हाला तुमचं मत काय आहे याच्यावर तुम्ही ते सुद्धा मला पाठवू शकता, लिहू शकता की आपल्या याच्यामध्ये शास्त्र काय सांगतं आणि आपला समज काय आहे आणि आपण कोणत्या समजाला आपण आपलं मानतो, ही सविस्तर माहिती देणार आहे की अशा कोणत्या व्यक्ती आहेत आणि कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये आणि आपण जेव्हा पाया पडतो तेव्हा कोणत्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करावा आणि अशा कोणत्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श न करता दुरूनच पाया पडावे, ही सविस्तर माहिती देणार आहे. जर अशा व्यक्तीच्या पायाला स्पर्श केल्याने आपल्याला पाप लागते आणि त्या ज्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श केला त्या व्यक्तीला सुद्धा शास्त्रानुसार भयानक पाप लागतं. तर ही या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. खूप मेहनत केलेली आहे, गैरसमज करू नका. तुमची याबद्दल काय माहिती आहे, असा समज आहे हा मी तुमच्यासमोर ही माहिती मी फक्त मांडलेली आहे. तुमचं मत काय आहे मला नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करायच्या पहिले ही माझी कळकळीची विनंती आहे. माझे 2 ते 3 दिवस गेले या माहितीमध्ये. मी मोठ्यांपासून, भटजीपासून, आपले जे पंडित येतात त्यांच्यापासून, जे शास्त्रामध्ये जे स्तोत्र, बरेच काही ग्रंथ आहेत, खूप वाचन केलेले आहेत. भरपूर वेळ गेला माझा, 2-3 दिवस गेले आणि त्याच्यानंतर ही सविस्तर माहिती घेऊन मी तुमच्यासमोर हा मुद्दा मांडलेला आहे. तुमचे विचार नक्की कळवा आणि कळकळीची विनंती आहे, एक लाईक करा. खूप मेहनत केलेली आहे म्हणून तुमचे कोटी कोटी धन्यवाद मानते. एक लाईक करा, खूप बरं वाटतं आणि शेअर करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, आपण मोठ्यांचे आशीर्वाद घेतो, गुरुचे घेतो, आईवडिलांचे घेतो, परत आपले आदरणीय आहे त्यांचे आशीर्वाद घेतो. त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण कोणत्याही शुभ कार्याला जातो. आपण एखादा व्यवसाय करत असेल, आपण नोकरी करत असेल किंवा आपण घराच्या बाहेर जातो तेव्हा मोठ्यांचे आशीर्वाद प्राप्त करत असतो.
आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करणे म्हणजे मोठ्याचा आशीर्वाद म्हणजे जेव्हा आपण आईवडिलांच्या गुरूंच्या पाया पडतो तेव्हा आपल्या धनसंपत्ती मिळणं, आपल्या कामामध्ये यश येणं, आपल्या कामामध्ये यश प्राप्त होणं आणि आपल्याला कोणत्याही संकटाचा सामना करावा लागत असेल तर मोठ्यांचे आशीर्वाद घेतल्याने संकटाचा सामना करणं टाळतं, म्हणजे बरेच आपल्याला फायदे होत असतात. म्हणून आपण मोठ्यांचा आशीर्वाद घेतो. पण शास्त्र काय सांगतो? असं म्हणतात की शास्त्रामध्ये गुरु जो संन्याशी, जो एखादा व्यक्ती संन्याशी आहे आणि संन्यास घेऊन परतलेला आहे त्या व्यक्तीकडून कधीही पाया पडून घेऊ नये. कारण संन्याशी व्यक्ती वयानं लहान आहे आणि आपल्या घरातला व्यक्ती मोठा आहे आणि तो संन्याशी आहे आणि तो संन्याशी व्यक्ती आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीच्या पाया पडणं हे खूप शास्त्रानुसार पाप मानलं जातं. कारण संन्याशी कधीही त्याच्या गुरुच्या पाया पडत असतो, गुरुची सेवा करत असतो. संन्याशी गुरुच्या पायाला स्पर्श करू शकतो. कारण संन्याशी व्यक्तीनं कधीही आपल्या म्हणजे बिना संन्याशी व्यक्तीच्या मोठ्या व्यक्तीच्या कधी गुरुच्या व्यतिरिक्त कधी कोणाच्या पाया पडू नये. म्हणून संन्याशाकडून कधीही पाया पडून घेऊ नये. दोन, असं म्हणतात की भाच्यानं म्हणजे भाचा आणि मामा, मामा भाषेमध्ये शास्त्रामध्ये हे असं सांगतात की भाच्यानं म्हणजे बहिणीचा मुलगा आहे तर बहिणीच्या मुलगा समजा एखादा नोकरी लागणार आहे किंवा नोकरी लागलेली आहे, चांगल्या प्रगती झाली त्याच्या आयुष्यामध्ये, प्रगती खूप मोठं यश प्राप्त झालेलं आहे, चांगली प्रगती होत असेल आणि मामाच्यासुद्धा पाया पडतो. असं म्हणतात की भाच्यानं मामाच्या पाया पडू नये, कारण श्रीकृष्णाने कंस मामाचा वध केला होता आणि त्या वेळापासून असा हा नियम पडला आहे की भाच्यानं मामाच्या कधीही पाया पडू नये. हा जो नियम आहे तर हा पाळला जातो असं शास्त्र सांगतं. याच्यावर तुमचीसुद्धा मला राय सांगा, कारण आपल्या घरात आपण कसं विचार करतो, मामाच्या पाया पड, मामीच्या पाया पड. कारण मामा आणि मामी भाच्यानं कधीही, भाची असो की भाचा असो, मामाच्या कधीही पाया पडू नये. कारण श्रीकृष्णाने मामाचा वध केला होता, म्हणजे कंस मामाचा वध केला होता, तेव्हापासून हा नियम पडलेला आहे. तर असं शास्त्र सांगतं. आता पुढची व्यक्ती अशी आहे, कधीही झोपलेली व्यक्ती असेल तर झोपलेल्या व्यक्तीच्या कधीही आपण एखाद्या घाईमध्ये असेल आणि आपण घाईमध्ये कुठंतरी शुभ कार्याला आपण जात असेल, आपल्याकडे वेळ कमी असेल आणि आपल्या घरामध्ये मोठी आदरणीय व्यक्ती ती झोपलेली आहे तर तिला उठवायचं हे पण आपण काम करू शकत नाही. तर ती व्यक्ती असेल आणि आपल्याला जायचं असेल तर झोपलेल्या व्यक्तीच्या चुकूनही पाया पडू नये. असं म्हणतात की त्या व्यक्तीचं आयुष्य कमी होत असतं असं शास्त्र सांगत असतं. ती व्यक्ती झोपेतून उठल्यावर तुम्ही त्याच्या पाया पडावं. दुसरी गोष्ट, एखादा व्यक्ती म्हणजे एखाद्या मैतीला गेलेला आहे आणि मैतीवरून तो वापस येतो आणि आपण त्यांच्या पाया पडणं हे खूप अशुभ मानलं जातो, कारण त्याचे जे म्हणजे त्याची सकारात्मक ऊर्जा असते ती पूर्ण नष्ट झालेली असते आणि अपवित्र तो व्यक्ती मानला जातो. म्हणून तो व्यक्ती घरी आल्यावर, स्नान केल्यावर, स्वच्छ कपडे परिधान केल्यावर त्या व्यक्तीच्या तुम्ही पाया पडू शकता. हे आपल्यालाही माहिती आहे, तरी पण एक सांगण्यासाठी सांगते. पुढच्या व्यक्ती हा असा आहे की मामा भाचीच्या पाया पडायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या मुली येतात आणि मुलगी ही लक्ष्मीचं स्वरूप आपण मानतो आणि मुलीची पूजा आपण नवरात्रीमध्ये मुलीच्या पायांची स्वच्छ गंगाजल, स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, दुधाने पायाची म्हणजे पायाचा तिचा अभिषेक केला जातो. आणि मुलीची लक्ष्मी मातेच्या स्वरूपामध्ये आपल्या घराची म्हणजे जी बेटी आहे, आपली जी मुलगी आहे तिला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. असं म्हणतात की भाग्य लागतं मुलीचा जन्म ज्या घरामध्ये असतो, देव खूप विचार करून मुलगी अशा घरामध्ये देतो की ते भाग्यवान लोक आहेत आणि जे भाग्यवान आहेत त्यांच्याच घरामध्ये मुलीचा जन्म होत असतो. मुलगी जे आहे भाग्यवान दोन्ही घराची प्रगती करत असते. आणि मुलीला लक्ष्मीचं स्वरूप का मानलं जातं? कारण मुलगी ही धनाची पेटी असते आणि धन म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मीचं स्वरूप माता म्हणजे ज्या मुलगीचं लग्न झालेलं नाही, अविवाहित मुली आहेत, कुमारिका आहेत, तशा मुलींकडून आपण कधीही पाया पडू दे असं शास्त्र सांगतं. पाया पडून घेऊ नये. कारण मुलगी जी आहे तर मुलगी ही अविवाहित ही कुमारिका जी आहे तर ही लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. कारण आता पण आपण नवरात्री असेल, आपल्या इथं कोणती महालक्ष्मी मातेचं पूजन असेल, कुठलंही एखादं व्रत करत असेल तर आपण 7 कुमारिका, 9 कुमारिका आपण त्यांची लक्ष्मीच्या रूपामध्ये पूजा करत असतो आणि लक्ष्मीच्या रूपामध्ये पूजा करून आपण त्यांच्या पायावर नतमस्तक होत असतो. आणि त्याच व्यक्तीकडून लक्ष्मी आपल्या स्वतःच्या पाया पडणं, आपण देवापेक्षा मोठे नाही आहेत म्हणून ते पाया पडणं शास्त्रामध्ये अशुभ मानल्या जातो. म्हणून अविवाहित मुलीकडून कधीही पाया पडू नका. पुढची माहिती आहे, असं म्हणतात शास्त्रामध्ये जावयाकडून सासऱ्यांच्या जावयांनी म्हणजे जावयांनी सासऱ्याच्या कधीही पाया पडू नये. तुमचीसुद्धा राय सांगा मला, मी फक्त मत मांडते असं जी माहिती मिळाली का त्याच्यानुसार. असं लग्न झालं की आपली मुलगी आणि जावाई आईवडिलांच्या पाया पडतात, त्यांच्या पण आईवडिलांच्या पाया पडतात आणि आपली होणारी जी बायको आहे तिच्यासुद्धा आईवडिलांच्या पाया पडतात. पण महादेवानी दक्षाचा म्हणजे वध म्हणजे त्याचं डोकंच छाटलं होतं, तेव्हापासून ही प्रथा पडलेली आहे असं शास्त्र सांगतं. तुमचीसुद्धा राय सांगा की हे किती योग्य आहे, किती अयोग्य आहे, तुमची काय राय आहे. असं म्हणतात सासऱ्यांनी सुद्धा जावयाकडून पाया पडून घेऊ नये. कारण जावाई जो आहे, दुसरं महत्त्व हे पण आहे की जावाई आहे का हे श्री नारायण म्हणजे श्री विष्णूचा अवतारसुद्धा असतो. जावयाला विष्णूचा अवतार मानला जातो, विष्णूचं स्वरूप मानलं जातं आणि विष्णूचं प्रतीक मानलं जातो. हा एक प्रत्यक्ष म्हणजे आपण जेव्हा अधिक मास असतो, अधिक मासामध्ये मुलीचा आणि जावयाचा आपल्या घरी येणं, त्यांचा पाहुणचार करणं, षोडशोपचार त्यांची महापूजा करणं, सोनं नाणं, पाहुणचार, कपडे त्यांचे म्हणजे असा पाहुणचार करून त्यांचे आशीर्वाद करता आपण त्यांना आशीर्वाद पण देतो. पण जावाई हा विष्णूच्या रूपामध्ये असतो म्हणून जावयाकडून सासऱ्यांनी कधीही पाया पडून घेऊ नये असं शास्त्र सांगतं. असं केल्याने आपल्यालाही पाप लागतो आणि त्या व्यक्तीलाही पाप लागतं असं म्हणतात.
पुढची माहिती ही आहे की जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो आणि मंदिरामध्ये आपल्याला अचानक एखादी मोठी आदरणीय व्यक्ती भेटली तेव्हा आपण काय करतो, जेव्हा मंदिरात जातो का देवाचे आशीर्वाद घेतो, पण ती व्यक्ती मंदिरामध्ये असतो. मंदिर फक्त मंदिर आणि देवाचं असतं, देवापेक्षा कोणीही मोठं नाही. तेव्हा मंदिराच्या ठिकाणी आपल्यापेक्षा किती आदरणीय व्यक्ती असेल, आपली गुरु असेल, आपल्या खूप महत्त्वाची व्यक्ती असेल आपल्यासाठी, तर त्यांचा आपण झुकून नमस्कार करतो. त्यांच्या पायाला कधीही स्पर्श करू नये, यांनी देवाचा अपमान होतो. आणि देवापेक्षा मोठं कोणीच नाही. आपण आपल्यापेक्षा जी मोठी व्यक्ती आहे मंदिराच्या बाहेर आल्यावर, घराच्या बाहेर आल्यावर त्या व्यक्तीच्या तुम्ही नक्की पायाला स्पर्श करू शकता. संन्याशी व्यक्तीच्या कधीही आपल्या पायाला स्पर्श होऊ देऊ नये आणि त्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श होऊ देऊ नये. जेव्हा व्यक्ती झोपते तिच्या पायाला स्पर्श करून कधीही आशीर्वाद घेऊ नये, कारण पायाला स्पर्श करणं हे एक पाप आहे. कारण आपण जेव्हा मृतदेह असतो, जेव्हा व्यक्ती मृत्यू पावते तेव्हा झोपलेल्या अवस्थेमध्ये, मृत्यू पावलेल्या अवस्थेमध्ये तिला नमस्कार केला जातो आणि त्यांना श्रद्धांजली दिल्या जाते. म्हणून झोपलेल्या व्यक्तीच्या कधीही पाया पडू नये, पायाला स्पर्श करू नये. ही गोष्ट हमेशा लक्षात ठेवावी आणि ही सत्य गोष्ट आहे. आपले मोठे जे घरातले आहेत ते सुद्धा आपल्याला सांगतात की झोपलेल्या व्यक्तीच्या कधीही पाया पडू नयेत म्हणून. आपली आजी असेल, आपले पूर्वज जे असतील ते आपल्याला सांगतात. पुढची माहिती ही आहे की असं बोलतात की मंदिराच्या ठिकाणी आपण जेव्हा आपल्याला आपले गुरु भेटले, आपले कोणी व्यक्ती भेटले, पाया पडल्यानंतर देवाचा अपमान होत असतो, मंदिराचा अपमान होत असतो आणि त्या मंदिरामध्ये देवापेक्षा कोणीही मोठं नसतं. म्हणून तेव्हा आपण तुम्ही दुरून नमस्कार करू शकता, पण देवापेक्षा कोणीही मोठं नसल्यामुळे तुम्ही हे टाळायलाच पाहिजेत असं शास्त्र सांगत असतं. तर अशा लोकांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करणं हे खूप खूप चुकीचं मानलं जातं. आणि हे नियम आपण आपल्या ह्याच्यामध्ये पाळायला पाहिजे की नाही हे तुमची काय राय आहे मला नक्की सांगा. कारण नमस्कार करताना कसा करावा हे सुद्धा सांगते. बरेच लोक काय करतात, नमस्कार करताना असं काही नियम आहेत, पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा की नाही. काही जण असं करतात की आपण तयार झालेला असतो आणि वाकून नमस्कार करू शकत नाही. जेवढं आपण आदरणीय आपले आई बाबा आणि गुरु आहेत, जेवढं आपण वाकू तेवढं आपण म्हणजे उंच याच्यावर आपण भरारी घेऊ शकतो. जेवढं वाकाल तेवढं उंच जाल. म्हणून कधीही मोठ्यांचा आशीर्वाद घेताना दोन्ही पायावर नतमस्तक होऊन मनोभावे आशीर्वाद घ्यायचा. कधीही चांगल्या कामाला जाताना आपण जेव्हा मोठ्यांचा आशीर्वाद घेतो तेव्हा अविवाहित कुमारिका ज्या मुली असतात, मुलींना कधीही आईवडिला म्हणजे बाबांच्या पाया पडू नये, ही लक्ष्मीचं स्वरूपला मानलं जातं. आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती पूजा करते आणि पूजा आपली आई असेल, घरातली कोणतेही आईवडील असेल, कोणी पण पूजा करत असेल आणि ती देवाच्या समोर बसलेली आहे आणि आपण जातो तेव्हा पटकन काय करतो, ती पूजा करते, आपण पटकन तिच्या पाया पडतो आणि त्या व्यक्तीच्या पाया पडतो आणि निघून जातो. हे खूप मोठं पाप मानलं जातं. कारण बाजूला देव आहेत आणि देव आपण देवाला पण घाईघाई नमस्कार करतो किंवा राहून जातं. देव असताना आपण व्यक्तीच्या पाया पडतो हे खूप अपमान मानला जातो असं शास्त्र सांगतो. तर मंडळी, अशा चुकूनही काही व्यक्ती आहेत, मी सांगितलेले आहेत 5 ते 7, अशा व्यक्तीच्या पाया त्यांच्याकडून पाया पडून घेणं आणि आपण पाया पडणं हे महापाप मानलं जातं असं शास्त्र सांगतं. आणि नमस्कार करताना पायांना स्पर्श कोणाच्या करावा कोणाच्या नाही करावा, नतमस्तक होऊन आशीर्वाद कसा प्राप्त करावा ही सविस्तर माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, खूप बरं वाटतं. आणि खूप 3 वर्षे झाले चॅनलला, कोणीही कमेंट करत नाही आहे, कोणी म्हणजे सबस्क्राईब भरपूर वाढतात आणि 7000 सबस्क्राईब झालेले आहेत, 100 किंवा 50 लोक व्हिडिओ पाहतात. तर माहिती आवडती का नाही मला माहिती नाही, पण खूप मेहनत करते. प्लीज प्रतिसाद द्या, ही कळकळीची विनंती आहे. पूर्ण माहिती घेतली तर नक्कीच तुम्हाला माहिती समजेल आणि तुम्ही उपाय केले तर तुम्हाला फायदासुद्धा होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.